उद्याला आहे गुढीपाडवा. घर आवरून घेतलं, कपडा. Hello friends, good morning. Shri शिवाय नमस्तुभ्यम. तर फ्रेंड्स, उद्याला आहे गुढीपाडवा, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात. आणि अजून मला गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सप्तशतीचे पाठ म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. तर 14 बायकांचं पारायण पण ते आहे 10 तारखेला. 9 तारखेला गुढीपाडवा आहे, 10 तारखेला पारायण ठेवलेलं आहे. तर ती सगळी तयारी आज मला करायची आहे. तर जे ब्लाऊज पीस लागतात ते मी ऑनलाईन बोलवले आणि ते दाखवते मी तुम्हाला, खूप छान आहेत. अजून साड्या वगैरे सगळं काही आणलेलं आहे, ती शॉपिंग करून झाली. तर आता पूजेची तयारीच करायची बाकी आहे. तर आज देवघर सगळं आवरून घेतलं, सगळं देवघर हे पुसून. तर बघा, सगळं देवघर आवरून घेतलं, कपडा चेंज केला आणि ह्या समया सगळ्या बाहेर काढल्या, ह्या मी क्लीन करून घेते आता. आणि तुपामध्ये फुलवाता भिजवायच्या आहेत. अजून सगळं काही आवरून झालं, पूर्ण देवघर मी झटकून घेतलं, कारण की आता नवरात्र पण आहे उद्यापासनं आणि म्हणूनच मग सगळी तयारी करून झाली. फक्त आता हे क्लीन करते, फुलवाता भिजवते. आणि परवाची तयारी म्हणजे की लसण, कांदे हे पण पेस्ट काढून ठेवते, कारण की उद्याला पण होणार नाही. सगळ्यात आधी हे जे छोटे छोटे भांडे होते ना देवाचे, हे मी सगळे क्लीन करून घेतले, बघू शकता. तर हे पितांबरी लावून धुवून घेतलेले आहेत. स्वयंपाक करून झाला आणि आत्ता करते ह्या समया क्लीन. तर ह्या मला लिक्विड लावून करायच्या असतात. आंध्रे बाळा, बस एवढ्याच आहेत. तर बघा, सगळ्या समया मी क्लीन करून घेतल्या. आता आणून ठेवते इकडे, कारण की उद्याला तयारी करायची आहे गुढीपाडव्याची. तर हा गडवा पण क्लीन करायचा आहे. आणि अजून उद्याच्या परवाचा मसाला जो आहे ना, तो पण मी आजच काढून ठेवते, कारण की उद्याला होणार नाही. तर कांदे लसण सोलायचे आहे, ते पण करते. हा एक गडवा क्लीन करते.
संध्याकाळचे 7:30 वाजले आणि मी आणलेल्या आहे शेवड्या करून, तर त्याच आता डब्यामध्ये भर. गुढीपाडवा हा सण आहे ना, हा नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात आहे. चैत्र महिना असतो हा. तर यामध्ये नवरात्र पण असतं आणि गुढीपाडवा पासून नवरात्र पण सुरू होते आणि नवमीपर्यंत नवरात्र असतं. तर गुढीला नैवेद्य जो दाखवताना तो नवीन शेवड्या ज्या आपण करून आणतो ना, तर त्याच शेवड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणून मग सगळ्यात आधी वाळवणमध्ये जे काही बनवायचं असतं ते शेवड्या बनवून आणलेल्या आहे. पापड, कुरडी जे काय असतं ना ते सगळं आता नवीन करूनच नैवेद्य दाखवला जातो गुढीला. आणि प्रत्येकच सणाला गुढीपासून जो काही सण येतो ना तो प्रत्येक सणाला सगळं हे नवीन बनवलेलं असतं, त्याचाच नैवेद्य दाखवला जातो. तर फ्रेंड्स, उद्याला आहे गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात आणि गुढीला नैवेद्य हा शेवड्यांचा दाखवायचा असतो. तर उद्याला सकाळी गोड शेवड्या बनवायच्या आहेत. उद्यापासून नवरात्राला सुरुवात होते. तर म्हणून मग नवीन शेवड्या लागतात. तर सगळ्यात आधी शेवड्या बनवून आणल्या. तर बघा, 5 किलोच्या शेवड्या, एक डबा भरला. सण म्हटले की पूजा आणि पूजा म्हटले की हार. तर सगळ्यात आधी मी करते हार. उद्याला आहे गुढीपाडवा. तर मी हे सगळे खुले फुलं आणले किलोनी, 1 किलो. तर म्हटलं सगळे आता हार करून घेते, कारण की फोटो एवढे जास्त असतात तर एवढे विकत हार काही आणल्या जात नाही. आणि उद्याला म्हणजे प्रत्येकच सणाला फुलं आणूनच हार करते. तर गुढीसाठी हार पाहिजे, फोटोला पण हार पाहिजे. तर आता सगळ्यात आधी हार करते आणि मसाला पण काढायचा बाकी आहे. फक्त लसण सोलून झाला. तर दुपारी मी लसण सोलला आणि तेवढ्या समया क्लीन करून घेतल्या. चला तर आता हार करून घेते पटकन, कारण की हे फुलं सोकतात आणि ते फ्रीजमध्ये गुंडाळून व्यवस्थित ठेवावे लागतील. तर चला सगळ्यात आधी हार बनवून घेते. तर बघा फ्रेंड्स, सगळ्या फुलांचे हार करून घेतले मी. तर हे फ्रीजमध्ये ठेवायचे आहे, कारण की हे सकाळपर्यंत खराब होऊन जातील. तर पॉलिथिनमध्ये टाकून हे सगळे फ्रीजमध्ये ठेवते. आणि आत्ता स्वयंपाकामध्ये फक्त मी खिचडी करते, कारण की सकाळपासून काही ना काही सुरू आहे आणि खूप थकले मी आता. तर बघा, सकाळी मी म्हणजे दुपारी TV बघता बघता एवढा लसण सोलून घेतला आणि अजून टोमॅटो, कांदा हे पण चिरायचंच आहे. तर खिचडी लावून देते आणि ते चिरून घेते.
चला, सगळे कामं आवरून घ्यायचे आहेत पटा. कुकर लावून घेतला मी आणि आता उरलेलं सगळे कामं मी उद्या करते, कारण की उद्या पण वेळ आहे अजून. आणि चला, थोडेसे फ्रूट्स आहेत तर हे चिरून घेते, मुलांना देते आणि मी पण घेते. 2 दिवस झाले आणले. आणि फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.